सदरची गाय ही सांगोला तालुक्यातील होतील अक्कलकोट मैदर्गी येथील मालकांनी. मालक, नाव सांगा.
मानतेश अशोक मेहते.
हां?
मानतेश अशोक मेहते.
गाव?
मैंदरी.
तालुका?
अक्कलकोट.
जिल्हा?
सोलापूर.
सोलापूर. कितीला गाय घेतली?
45,000.
मोबाईल नंबर सांगताय?
7028458155.
किती सांगितलेली किंमत ह्या गायची?
70,000.
70,000 सांगितलेली. मालकांचं सांगणं आहे 3 लिटर सकाळी, 3 लिटर संध्याकाळी गाय दूध देते. मोठ्या मापाची खिल्लार गाय आहे. आजपर्यंत झालेल्या 5-7 बाजारपैकी आज ह्या बाजारी एवढीच सगळ्यात मोठी मापाची प्युअर खिल्लार जातीची गाय आलेली आहे. ऊन असल्यामुळे, हिटिंगमुळे, स्पार्किंग, कॅमेरा गरम होणे, व्हिडिओ अपलोड होत नाहीत सकाळ सकाळची गर्दीमुळे. प्रत्येकाच्या अपेक्षा वेगवेगळी राहते, कमेंट वेगवेगळ्या राहतात. एक वेळ प्रत्यक्ष स्वतः बाजारला एक वेळ अवश्य भेट द्या. अशा प्रकारच्या खिल्लार गायींसाठी तुम्हाला सकाळी लवकर बाजारामध्ये, सकाळी 8च्या आत बाजारामध्ये यावं लागतं आहे, कारण शेतकऱ्याच्या गायी चांगली असेल तर व्यापारी वर्ग, शेतकरी घेणारे लगेच खरेदी करत असतात. आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप सुंदर आणि मोठ्या मापाची जातीवंत गाय. ही गाई आत्ता जस्ट बाजारात आले, मालकांना दावणीला दावं पण बांधून दिलं नाही तोपर्यंत हिचा 70,000 सांगितलं, 45,000ला सौदा झालेला आहे.
एक फोन दिला तर तिचा लाख रुपये भेटून गेले पाहिजे.